लग्नानंतर होईलच प्रेमच्या पुढच्या प्रोमोमध्ये खूपच धक्कादायक वळण पाहायला मिळणार आहे. या प्रोमोमध्ये आपण पाहतो की मानिनी काव्याला सरळ सरळ जाब विचारते, पण काव्याही आता गप्प बसत नाही. ती ठामपणे सांगते, मानिनी काकू, अर्धवाट माहितीवर तुम्ही माझा काय हिशोब लावणार असाल तर उद्या तुम्हालाच नाकमुठीत धरावं लागेल. काव्या यामधून स्पष्ट करते की हो, तिचा एक भूतकाळ आहे, तिचे प्रेमसंबंध होते, पण लग्नानंतर तिने तो अध्याय कायमचा संपवून टाकला आहे. ती निश्चयाने मानिनीला सांगते, माझा भूतकाळ मी केव्हाच मागे सोडलेला आहे. आज माझ्या आयुष्यात कोणीच नाही आणि तेच खरं सत्य आहे. दुसऱ्या बाजूला रात्री किचनमध्ये काव्या जीवाला हळुवारपणे सांगते की आपल्या भूतकाळामुळे आपलं वर्तमान तर विस्कटलंच आहे, पण भविष्यही धोक्यात आलं आहे. त्यावर जीवा तिला समजावतो की हे गुपित कुणालाच कळायला नको, नाहीतर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होईल. याच संवादाच्या वेळी अचानक किचनमध्ये लाईट लागतो आणि तिथे मानिनी समोर उभी असल्याचं दिसतं. काव्या आणि जीवा एकदम थिटकतात. त्यांच्या नजरा मानिनीवर खिळतात. आता खरा प्रश्न असाच आहे की मानिनीने यांचं हे सगळं ऐकलंय का? हे गूढ उलगडणार आहे आता पुढील भागात. तोपर्यंत भेटूया. नमस्कार.